सर्वांना मानाचा जय ओबीसी जय भगवान जय भीम आज नांदेड या महानगरात ओबीसी आणि वंचित बहुजनांचा या महायलगार सभेस संबोधित करण्याच्या अगोदर सगण्याचा हक्कच नाकारलेल्या पाखरांना उभ आज्मी फुलं करून दिलं बहुजनांना व्यासपीठाचा अधिकार ज्यांनी दिला ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाभिवादन आमचा स्वाभिमान महाराष्ट्र आणि देशात ओबीसी ची संबंध हिंदुस्थानात ज्यांनी उभी केली ते माझे नेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना वंदन खऱ्या अर्थानं ज्या महामानवानं आम्हाला राज्यघटना आरक्षण दिलं त्या महामानवाचे वंशज अखंड महाराष्ट्राचे दीपक अखंड महाराष्ट्रातल्या वंचित बहुजन समाजाला ज्यांचा आधार आहे ज्यांच्या महाराष्ट्रात आज आम्ही फिरू शकतो त्या या वंचित आणि बहुजन समाजाचा आधारस्तंभ महामानवाच्या घराण्याचे वंशज तुमचे आमचे नेते या आणि भविष्य बाळासाहेब आंबेडकर साहेबांना मानाचा माझे मित्र या मराठवाड्याचे भूमिपुत्र ओबीसी चळवळीचे नायक मोहरक्या नवनाथ आबा वाघमारे यांना वंदन आमचे नेते या ओबीसी चळवळीचे राज्याचे नेते लक्ष्मण हके साहेबांना वंदन माझे परम मित्र अविनाशजीकर साहेब यांना ये वंदन येथे जमलेल्या तमाम वंचित ओबीसी बांधवांना मानाचा मुजरा माता साहेब आधीचा वेळ घेणार नाहीये आपलं मार्गदर्शन संबंध महाराष्ट्राला ऐकायचंय परंतु मी ज्या बीड जिल्ह्याच्या भूमीतून येतो साहेब संबंध महाराष्ट्र आपल्याकडे पाहतोय गेल्या चार पाच दिवसा खाली आमची बहीण स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे यांची फलट या ठिकाणी साहेब आत्महत्या झाली की हत्या झाली हा प्रश्न संबंध महाराष्ट्राला आहे बीड जिल्ह्याच्या भूमीतून बहुजनाच्या लेकीची हत्या झाली का आत्महत्या झाली मागास वर्गीय समाजाची पोरगी ऊसतोड मजुराची मुलगी कष्ट करून शिकून डॉक्टर होते या महाराष्ट्राला वैद्यकीय सेवा देते तिची आत्महत्या झाली महाराष्ट्रात साहेब बोलायला कुणी तयार नाहीये आमचा वाली कोण आहे या सरकारला जाब विचारायला कुणी तयार नाहीये आदरणीय बाळासाहेब तुमच्याकडे संबंध महाराष्ट्र न्यायाच्या भूमिकेतून बघतोय आपलं गुणगान गायतोय म्हणून नाही आपण या व्यासपीठावर म्हणून नाही ना समस्त साहेब या या लोकांनी एवढी अराजकता केली आम्हाला रस्त्यावर फिरायचं मुश्किल झालं असत समस्त ओबीसीच्या पाठीमाग श्रद्धे बाळासाहेबांनी आशीर्वाद दिले वज्रमूर्तीली म्हणून साहेब महाराष्ट्रात कोणाची हिंमत नाहीये कारण की तुम्ही आमच्या पाठीशी आहे बहुजनाची ताकद आमच्या पाठीशी आहे परंतु आमच्या बहिणीला न्याय मिळवून द्या स्वर्गीय संपदा मुंडे आपल्याला गप्प बसायचं नाहीये साहेब मला जास्त बोलायचं नाहीये अवघ दोनच मिनिट घेतो मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे मला मुख्यमंत्री महोदयांना कळकळीची विनंती आहे साहेब आमचा जन्म झाला श्रद्धेय मुंडे साहेबांचा वारसा आमच्या रक्ता रक्तात कणा कणात कना, बहुजनांचा वारसा आहे आम्हाला कळत आहे तस आमच्या पाळण्याला भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही वाढलेला आहे आम्हाला मतदानाचा अधिकार आला त्या दिवशीपासून कमाल चिन्ह सोडता आम्ही अजून कुणाला मतदान केलं नाही साहेब या महाराष्ट्रात ओबीसी भारतीय जनता पार्टीचा डीएनए आमच्यामुळं तुम्ही सत्तेत आलात लोकसभेला तुम्हाला त्रास झाला विधानसभेला ओबीसी तुमच्या पाठीशी उभा राहिला तुम्हाला सत्तेत नेऊन बसवलं याच ओबीसी ला आम्हाला डीएनए बनवण्याच्या पाठीत खंजीर खुपसण्याच काम मुख्यमंत्री साहेब तुम्ही केलंय उभी हयात आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीमाग ताकद उभी केली आहे आज आमच्या बहिणीची हत्या होतीये आमचं राजकीय सामाजिक आरक्षण संपवलं जातंय असं असताना आम्ही गप्प का बसायच आम्ही सरकारला जाब विचारू श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या पाठीशी नवनाथ आबाच्या पाठीशी आम्ही ताकत उभी करू साहेब तुम्ही आदेश द्या तुमच्या आदेशाची आदेश वाट संबंध महाराष्ट्र बघतोय जाता जाता एकच सांगतो महाराष्ट्र की ताकत है अम्बेडकर साहेब कौन कहता है आप रुके हैं आप तो संघर्ष के धुके हैं कौन कहता है आप रुके हैं आप तो संघर्ष के धुके हैं आपके साथ है हम सब लोगों का प्यार और स्वाभिमान धीरे धीरे आप चलो अब नजदीक है विजय का आसमान आदरणीय साहब प्रथमतः ना हम कभी थकेंगे ना कभी रुकेंगे कितना भी हो बड़ा संघर्ष साहब अब हम नहीं झुकेंगे अब हम नहीं झुकेंगे या व्यासपीठावर मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अमिराजजी भोवसीकर समस्त नांदेड ओबीसी मोर्चा माझे मित्र आदरणीय नवनाथ दाबा श्रद्धे बाळासाहेब साहेबांना वंदन करतो थांबतो महाराजा था जय भीम महाराजा जय भगवान